Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. भोकर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य वाटप. भोकर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांना भोकर विधानसभेतील दान महर्षी सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भोकर तालुक्यातील जिल्हा परिषद बोरगाव सुधा, बटाळा, रेणापूर, कोळगाव बुद्रुक, नांदा बुद्रुक, पाकी तसेच कैलासवासी मोहनराव देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय भोसी इत्यादी जिल्हा परिषद शाळेतील पहिली ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वह्या व पेनीचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले जीवन नाईक, गोविंद पाटील ढगे चिदगिरीकर, आनंद पाटील मगरे, विष्णू चव्हाण, बंडू महाराज, बोरगाव सुधा येथील सरपंच दिलीप रायभोळे, उपसरपंच दत्ता दासरवाड, सुभाष महाराज पुरी, माधव सूर्यवंशी तसेच बटाळा येथील रामदास पाटील कापसे, गजानन नरवाडे, रमेश नरवाडे, सुनील नरवाडे, उमेश कापसे, बालाजी कदम यांच्यासह जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक व गावकरी मंडळी मंडळांची उपस्थिती होती. अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज बोरगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव या ठिकाणी भोकर विधानसभा मतदारसंघाच्या भावी आमदार इंजिनियर दामिनीताई दादाराव ढगे पाटील यांच्याकडून आज संपूर्ण आपल्या तिन्ही तालुक्यामध्ये भोकर पूर्ण संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक शाळेला गोरगरीब विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी छोट्या विद्यार्थ्यांना सगळे या ठिकाणी जिल्हा परिषदला आज प्रत्येक गोरगरिबाचा या ठिकाणी सामान्य माणसाचा विद्यार्थी आहे. याच्यासाठी हा जो उपक्रम आहे या भोकर विधानसभा मतदारसंघाच्या भावी आमदार दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांनी जो उपक्रम या ठिकाणी आज चालू केला, प्रत्येक गोरगरिबाच्या लेकराला या ठिकाणी आज शालेय साहित्याचं वाटप चालू आहे. आणि खरंच आजपर्यंत असा कुणी या ठिकाणी हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला नव्हता, पण आज आपल्या भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये एक नवीन नेतृत्व आणि एक सामाजिक कार्यकर्त्या म्हणून दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांच्याकडून आज आमच्या बोरगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव या ठिकाणी शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी चालू आहे. त्यांचे प्रतिनिधी गोविंद पाटील ढगे चिदगिरीकर, नाईक साहेब चिदगिरीकर, मगरे पाटील आणि सर्व शिष्टमंडळ त्यांचं आणि आमच्या गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व प्रतिष्ठित मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि त्यांचा हा उपक्रम या ठिकाणी खूप अतिशय सुंदर असा उपक्रम आहे. प्रत्येक गोरगरीब विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्यांचा फायदा होत आहे. म्हणून आज कुठेतरी या ठिकाणी या मत्तेदारी या लोकांना खरंच काहीतरी वेगळं वाटायला लागलं, यांच्या पोटामध्ये या ठिकाणी पोटसोळ उठायला लागलं. म्हणून आज दोन वर्षाखाल्ला जे दादाराव पाटलावर जे गुन्हा दाखल होता ते आज या ठिकाणी प्रकरण या ठिकाणी उचलून धरण्याचं काम करत आहे. आणि हे सरकार बीजेपी सरकार खरंच दादागिरी करत आहे. म्हणून आज दोन वर्षाखाल्ला गुन्हा आज उपस्थित करून खरंच त्यांना कुठेतरी एक पेचवण्याचं काम चालू आहे. म्हणून अशा सरकारला या ठिकाणी आपल्याला हाणून पाडायचं आहे. आणि येणाऱ्या ब-, लो- भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांना खरंच आम्ही सर्व गोरगरीब मायबाप जनता या ठिकाणी त्यांना शंभर टक्के सहकार्य करू असं आश्वासन देतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी कै मोहनराव देशमुख विद्यालय, भोसी, तालुका भोकर, जिल्हा ने- नांदेड. मी मुख्याध्यापक नकलेकर यादव मारुतीराव या ठिकाणी सांगू इच्छितो की आजचा जो कार्यक्रम होता अतुलनीय होता आणि समाजकार्य म्हणून त्या ठिकाणी दादाराव ढगे साहेबांनी हे जे उपक्रम राबवत आहेत ते एकदम चांगल्या प्रकारे गोरगरिबांना मदत किंवा शैक्षणिक वातावरण चांगलं निर्माण व्हावं अशा प्रकारचं या ढगे साहेबांनी उपक्रम राबवत आहेत. त्याबद्दल त्यांना धन्यवाद.